Solapur शहर जिल्ह्यात हॉटेल क्षेत्रात नावाजलेले धीरज जवळकर व चित्ररेखा जवळकर यांचे हॉटेल चित्रा एक्झिक्यूटिव्ह चौथ्या वर्षात पदार्पण करत आहे. वर्धापन दिनानिमित्त फूड अँड बेव्हरेजेसवर पंधरा टक्के डिस्काउंट जाहीर करण्यात आलाय. सुजाण आणि चोखंदळ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहनही हॉटेलचे प्रमुख व्यवस्थापक मालक धीरज जवळकर यांनी केलंय. सम्राट चौक येथील सुप्रसिद्ध अशा हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हनं चौथ्या वर्षात पदार्पण करत असताना सोलापूरकरांना भरभरून सेवा पुरवण्याचा प्रयत्न केलाय. यात प्रामुख्यानं पन्नास वातानुकूलित रूम्स, राईज अँड डाईन रेस्टॉरंटला सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद देत आहेत. संपूर्ण हॉटेल शाकाहारी असून Solapur व Maharashtra तील आणि इतर राज्यातील ग्राहकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिल्याबद्दल चित्ररेखा जवळकर यांनी सोलापूरकरांचे आभार मानलेत.
सर्व सोलापूरकरांना नवीन वर्षाच्या दोन हजार पंचवीसच्या खूप खूप शुभेच्छा आणि आगामी वर्ष सर्व सोलापूरकरांसाठी सुख आणि समृद्धीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चार जानेवारी रोजी हॉटेल चित्रा एक्झिक्यूटिव्ह चौथ्या वर्षात प पदार्पण करीत आहे आणि हे फक्त आणि फक्त आमच्या सोलापूरकरांच्या प्रतिसादामुळे आणि इतर राज्यातील पर्यटकांनी ज्या भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांनी वास्तव्यासाठी आमची हॉटेलला प्र पसंती दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचेही मी खूप मनापासून खूप खूप आभारी आहे. त्याप्रमाणे कलाक्षेत्रातील आणि क्रीडा क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व आणि म्हणजे उ स्मरणात राहण्यासारखे म्हणजे तर वै उषाताई मंगेशकर, साधनाताई सरगम, अजित कडकडे सर यांनी आमच्या हॉटेलला भेट देऊन वास्तव्य केलेले आहे. काही सूचनासुद्धा केलेल्या आहेत, ज्याच्याप्रमाणे आम्ही सुधारणा करून पुढे जात आहोत. के क्रीडा क्षेत्रातील म्हणजे दिग्गज खेळाडू केदार जाधव सर, ऋतुराज गायकवाड हे यांनीसुद्धा वास्तव्य केलेले आहे. त्यांनी आमच्या हॉटेलच्या सुखसुविधांचा पुरेपूर लाभ घेतलेला आहे. त्याबद्दल मी दिग्गज व्यक्तिमत्व असलेल्या सर्वांची, पर्यटकांची पण खूप आभारी आहे. हॉटेल चित्रा एक्झिक्यूटिव्ह चौथ्या वर्षात पदार्पण करीत आहे, ते सुद्धा यशस्वीरित्या हे फक्त फक्त साध्य झालेले आहे ते आमच्या सोलापूरकरांनी, ज्यांनी रा राईज अँड डाईन या रेस्टॉरंटला भेट देऊन येथील जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे, डिशेसला पॉझिटिव्ह फीडबॅक दिलेले आहे, ज्याच्यामुळे आमच्या किचन स्टाफ आणि रेस्टॉरंटच्या स्टाफचे मनोबल वाढलेले आहे. हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह वेळोवेळी ऑकेजन, वेगवेगळ्या इतर सणांसाठी, ऑकेजनसाठी डिस्काउंट देता, ऑफर काढतात, त्याचाही सोलापूरकरांनी लाभ घ्यावा. सोलापूरकरांनी अनमोल वेळ काढून हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हच्या राईज अँड डाईनला अवश्य भेट द्यावी. भेट द्यावी नाही, भेटी द्याव्या. त्यांचा अ, अ, संध्याकाळचा वेळ जो काही असेल, संडे, विकेंड, ते इथे येऊन एन्जॉय करावा. हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह रूप ग्राहकासाठी रूफटॉप वेळोवेळी चेंज करतात. आता न्यूली गेल्या आठवड्यात हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हनी रूफटॉप रिन्युएट केलेलं आहे. त्यासाठी एकदा त्याचा फीडबॅक देण्यासाठी तरी सोलापूरकरांनी हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्हला भेट द्यावी.